नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलवरती. आज आपण देवघर, देवघरातील देवांची रचना कशी असावी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात आधी मी देवघर स्वच्छ पुसून घेतलेले आहे. त्यानंतर देवघरामध्ये जे वस्त्र अंथरायचे आहे ते अंथरून घेतलेले आहे. प्रत्येक कुटुंबात देवघर किंवा देव्हारा असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नसतो किंवा देव नसतात ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानावत मानले जाते. आपण जर कुटुंबापासून वेगळे राहत असू तरीसुद्धा आपल्याकडे नित्यनियमित देवपूजा होणे गरजेचे आहे. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूचाच संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश्वरी साक्षीनेच व्हावेत. आपल्याकडे देवघर हे नेहमी लाकडीच असावे. शक्यतो शिसम अथवा सागाच्या लाकडापासून बनवलेले असावे. आपल्या देवघराला 3 किंवा 5 पायऱ्या असाव्यात. देवघरामध्ये एक स्वच्छ वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. आता देवांना स्नान घालून देवघरामध्ये ठेवणार आहे. देवघरातील 5 पायऱ्यांनुसार देवांची रचना. प्रथम पायरीवरती देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याला ठेवायचा असतो. त्याचप्रमाणे फोटोसमोर आपल्याकडे जर श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर ती आपल्याला ठेवायची असते. त्यानंतर स्वामींच्या डाव्या बाजूस आपल्या कुलदेवीचा फोटो जरूर असावा. त्याचप्रमाणे श्री स्वामींच्या उजव्या हाताच्या बाजूला श्री कुलदेवतेचा फोटो असावा.
त्याचप्रमाणे दुसऱ्या पायरीवरती दक्षिणेस म्हणजेच स्वामींच्या डाव्या बाजूला श्री कुलदेवी देवीचा टाक असावा. त्याचप्रमाणे त्या शेजारी उजव्या बाजूस श्री कुलदैवतेचा टाक आणि त्यांच्या उजव्या बाजूस श्री भैरवांचा टाक असेल आपल्याकडे तर तो आपल्याला तिथे ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे आता तिसऱ्या पायरीवरती दक्षिणेस आपल्याकडे गणपती बाप्पाची असलेली मूर्ती ही ठेवायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही डाव्या सोंडेचीच असावी. त्यानंतर उजवीकडे रंगनाथ म्हणजेच आपले बाळकृष्ण यांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर त्यांच्या उजवीकडे एका छोट्या वाटीत स्टीलच्या किंवा पितळेच्या तांदूळ भरून तांदूळावरती थोडे हळदी आणि कुंकू वाहून आपल्याला त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला त्यातील तांदूळ बदलवायचे आहे आणि आधीचे जे तांदूळ असतात त्याची आपल्याला खीर बनवायची आहे आणि त्याचा प्रसाद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आता तिसऱ्याच पायरीवरती अन्नपूर्णा मातेच्या उजव्या बाजूला आपल्याला श्री महादेवांचे नंदी नसलेली भरीव अशी शिवलिंग त्या ठिकाणी ठेवायची आहे. त्याचप्रमाणे शिवलिंगावरती नागसुद्धा असायला नको. त्याचप्रमाणे आता चौथ्या पायरीवरती आपल्याकडे जर पूर्वापार चालत आलेले पितरांचे टाक असतील तर ते आपण या चौथ्या पायरीवरती ठेवायचे आहेत. नवीन टाक आपण बनवायचे नाही. त्याचप्रमाणे आता पाचव्या पायरीवरती पिवळ्या किंवा एखाद्या गुलाबी किंवा लाल रंगाच्या आसनावरती आपल्याला श्रीयंत्र ठेवायचे आहे. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मी यांचे आसन असते, त्यामुळे ते नेहमी माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या खालीच आपण ठेवायचे आहे. त्यानंतर याच पाचव्या पायरीवरती आपल्याकडे जर महामृत्युंजय म्हणजेच रुद्रयंत्र असेल तर ते आपल्याला उत्तरेकडे ठेवायचे आहे. यंत्रे हे देवतांची आसने असतात, ती कधीही उभी मांडायची नाही, ती नेहमी जमिनीशी समांतरच ठेवली पाहिजे. त्याचप्रमाणे देवघरामध्ये श्री स्वामींच्या उजवीकडे घंटी आणि त्याचप्रमाणे डावीकडे शंख असा ठेवायचा आहे. शंख हा पूर्व पश्चिम दिशेला येईल याचप्रमाणे आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता ही मांडणी आपण 5 पायऱ्यांची बघितली आहे. आता माझ्या देवघरामध्ये 3च पायऱ्या आहेत, त्यामुळे मी याच्यावरती सर्वप्रथम स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे. त्या बाजूला लक्ष्मीनारायणांचा फोटो ठेवलेला आहे. त्यानंतर स्वामी समर्थाच्या फोटोसमोरच एका छोट्या आसनावरती स्वामी समर्थांची मूर्ती ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मी इथे स्वामींच्या डाव्या बाजूला कुलदेवीची मूर्ती आणि त्याचप्रमाणे कुलदेवीचा टाक ठेवून घेत आहे. तसेच स्वामींच्या उजव्या बाजूला कुलदेवताचा टाक म्हणजे श्री खंडेराव महाराजांचा टाक ठेवून घेत आहे. त्याचप्रमाणे आपण कुलदेवीच्या किंवा लक्ष्मीच्या मूर्तीसमोर कवळ्यासुद्धा ठेवू शकतो. तर इथे मी 7 कवळ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही 5 सुद्धा घेऊ शकता. त्याचप्रमाणे पिवळ्या कवळ्या ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत. जर पिवळ्या कवळ्या नसेल मिळाल्या, त्याऐवजी जर तुमच्याकडे पांढऱ्या कवळ्या असतील तर त्याला तुम्ही हळद आणि केशरयुक्त मिश्रणाने पिवळ्या करून घेऊ शकता. त्यानंतर त्या पूजेमध्ये आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे इथे मी स्वामींच्या उजव्या बाजूला उतरंड ठेवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आता दुसऱ्या पायरीवरती स्वामींच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला बाळकृष्णांची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. त्यासोबतच बाळकृष्णांच्या उजव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. आता माझ्याकडे तुळजाभवानीच्या मूर्तीसोबतच लक्ष्मी देवीची मूर्तीसुद्धा आहे, तर ती मी कुलदेवीच्या बाजूलाच पहिल्या पायरीवरती ठेवून घेत आहे. आपल्याकडे जर कवड्या असतील तर आपण त्या तशाच देवघरात ठेवायच्या नाही. प्रत्येक पौर्णिमेला जेव्हा आपण सत्यनारायण पूजा करतो त्यावेळेस त्यावरती सुद्धा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने कवड्यांवरती अभिषेक करून आपल्याला त्या उजव्या हातामध्ये घेऊन त्यावरती मंत्र साधना करायची आहे. कवड्यांवरती आपण लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचप्रमाणे ह्या कवळ्या आपण एका छोट्या तामणामध्ये पिवळ्या वस्त्रावरती ठेवू शकतो. त्याचप्रमाणे अक्षदामध्ये हळद मिक्स करून सुद्धा आपण त्यावरती कवड्या ठेवू शकतो. आता सगळ्यात खाली तिसऱ्या पायरीच्या नंतर मी इथे गाय आणि वासरांची पितळेची मूर्ती ठेवून घेत आहे. आपल्याकडे जर गाय वासराची मूर्ती नसेल तर आपण आपल्या देवघरामध्ये नक्की स्थापन करावे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती ठेवणे समृद्धी आणि कल्याणकारक मानले जाते. आपल्याला जर गाय वासराच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तर आपण ती दिवाळीच्या कालावधीमध्ये म्हणजेच वसुबारस या दिवशी नक्की स्थापन करावी. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. आता माझ्याकडे गजानन महाराजांची सुद्धा मूर्ती आहे, तर मी ती तिसऱ्या मूर्तीवर म्हणजेच बाळकृष्णांच्या समोर ठेवून घेत आहे. आपल्या देवघरातील देव्हाऱ्यात देवपूजेतील देव एकमेकास बघत आहे अशा प्रकारे देवघरात कधीही ठेवू नये. त्याचप्रमाणे देव्हाऱ्यात धन पैसा हा कुठल्याही प्रकारे दडवून ठेवू नये. आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त देव देव्हाऱ्यात असू नयेत.
आपल्या देवघरामध्ये कमीत कमी देवांची मूर्ती, त्याचप्रमाणे फोटो असावेत. एकाच देवाच्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त मूर्ती पूजेत कधीही ठेवू नये. असे केल्याने त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर एखाद्या देवतेची मूर्ती आहे तर त्याच देवतेची तस्वीर म्हणजेच फोटो आपण ठेवू शकतो. त्याचप्रमाणे देवीचे जर निरनिराळ्या दोन मूर्त्या आपल्याकडे असतील तर त्या चालतील. आपल्या देवघरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती, त्याचप्रमाणे जर फोटो असेल तर ते आपण कधीही पूजू नये. शंकराची मूर्ती अथवा फोटो जर आपण देवघरामध्ये पूजन करत असू तर घराचे वातावरण स्मशानावत होते. कारण भगवान शंकर यांचे सगुण रूप हे स्मशानातच तांडवनृत्य स्वरूपात मानले जाते. आता इथे मी देवघराच्या अगदी समोर दोन गजलक्ष्मी ठेवून घेत आहे. गजांतलक्ष्मी हे संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. बऱ्याच ठिकाणी घरामध्ये लोक हॉलमध्ये गजांतलक्ष्मी ही ठेवत असतात. गजांतलक्ष्मी जर आपण आपल्या देवघरामध्ये स्थापन केली, त्याचे रोज विधिवत पूजन केले तर यामुळे आपल्या घरात कायम सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते आणि समृद्धी टिकून राहते. त्याचप्रमाणे गजलक्ष्मीचे रूप हे लक्ष्मीचे प्रतिनिधित्व करते, म्हणून ती घरात समृद्धी आणि आर्थिक स्थिरता आणते. आता इथे मी कुबेर यंत्राला स्नान घालून घेतलेले आहे. त्यानंतर त्याला स्वच्छ पुसून उत्तरेकडे म्हणजेच तिसऱ्या पायरीवरती ठेवून घेत आहे. कुबेर यंत्र हे सुद्धा पंचधातूचे असावे. ते तांब्यामध्ये सुद्धा येते, पण पंचधातूचे कुबेर यंत्र घेतले तर अतिशय उत्तम. कुबेर यंत्र हे नेहमी लाल आसनावरतीच ठेवावे. कुबेर यंत्र हे भगवान कुबेर यांचे आसन असल्यामुळे रोज कुबेर यंत्राला स्नान घालायची आवश्यकता नाही. मात्र ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी त्याला स्नान आणि पंचामृताने अभिषेक घालून त्यावर आपल्याला 16 वेळा पुरुषसूक्ताचे पठण करायचे आहे. त्यासोबतच कुबेर मंत्राचे सुद्धा 108 किंवा 16 वेळा आपल्याला पठण करायचे आहे. आता इथे मी शंखाला सुद्धा स्नान घालून घेतलेले आहे. त्यानंतर शंख स्वच्छ पुसून घेत आहे आणि आपल्याला रोज शंखामध्ये पाणी भरून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस या शंखातील पाणी आपल्याला देवघरामध्ये, त्याचप्रमाणे आपण पूजेचे साहित्य ज्या ठिकाणी ठेवत असतो त्या ठिकाणी शिंपडायचे आहे आणि घरातसुद्धा सगळीकडे पाणी शिंपडून घ्यायचे आहे आणि उरलेले पाणी आपण तीर्थ म्हणून घ्यायचे आहे.
शंखामध्ये पाणी भरून ठेवल्यास ते व्यक्ती किंवा एखाद्या वस्तूवरती शिंपडल्यास असे मानले जाते की यामुळे वाईट शक्ती, तंत्र मंत्र, वाईट दोष, त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा ही दूर राहते. त्याचप्रमाणे शंखातील पाण्याने जर आपण अभिषेक केला तर सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. आता इथे मी कासव त्याचप्रमाणे घंटा यांना सुद्धा स्नान घालून स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवून घेत आहे. घंटा ही नेहमी स्वामींच्या उजव्या बाजूला ठेवावी. त्याचप्रमाणे शंख हा मी स्वामींच्या डाव्या बाजूला खाली ठेवलेला आहे. शंख हा पूर्व पश्चिम याच दिशेला आपण ठेवायचा आहे किंवा आपण ज्या ठिकाणी राहत असू त्या गावातील किंवा त्या शहरातील नदीचा प्रवाह ज्या दिशेला असेल त्या दिशेला आपण शंखाचे तोंड करून ठेवायचे आहे. देवघरामध्ये पूजेसाठी आपण नेहमी दक्षिणावर्ती शंखच ठेवायचा आहे. वामावर्ती शंख हा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा नाही, त्याची वेगळी स्वतंत्र पूजा आपण करू शकतो. आता यानंतर मी माझा कुलदेवीचा टाक स्वच्छ धुवून पुसून घेत आहे. कुलदेवीच्या टाकावरती सुद्धा आपल्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा आपल्याला जर शक्य होत नसेल तर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेस एकदा तरी पाण्याने अभिषेक करायचा आहे. आपल्या कुलदेवीची पूजा किंवा उपासना करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. आपण जर नियमितपणे कुलदेवीची पूजा करत असू तर यामुळे आपल्या घरात कायम सुख, शांती, समृद्धी टिकून राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जा घरात निर्माण होते.
यानंतर
तर आता मी कुलदैवताच्या टाकावरती म्हणजेच खंडोबा महाराजांच्या टाकावरती स्नान घालून त्यांना स्वच्छ पुसून घेत आहे. त्यानंतर खंडोबा महाराजांचा टाक हा स्वामी समर्थांच्या उजव्या बाजूला ठेवून घेत आहे. खंडोबा महाराज हे मार्तंड भैरव आणि मल्हारी या नावाने सुद्धा ओळखले जातात. खंडोबाच्या टाकावरती सुद्धा हरिद्रार्चन विधी केला जातो. ज्याप्रमाणे आपण कुलदेवतेच्या टाकावरती किंवा फोटोवरती त्याचप्रमाणे मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करत असतो, त्याचप्रमाणे आपले कुलदैवत श्री खंडोबा यांच्या टाकावर हरिद्रार्चन विधी केला जातो. आपण जर आपल्या घरामध्ये दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण केले अथवा प्रत्येक कुटुंब प्रमुखाने जर नित्यसेवेमध्ये रोज एक किंवा दोन अध्याय जरी वाचले, त्याचप्रमाणे दर रविवारी एक संपूर्ण पारायण केले, त्याचप्रमाणे त्यासोबत जर उपवास केला तर कुलदैवताची कृपा लाभून श्री स्वामी सेवेत प्रगती होण्यास निश्चितच मदत होते.
विशेष
रुद्रयंत्रावरती आपल्याला रोज अभिषेक करून ते तीर्थ घरातील सर्वांना द्यायचे आहे. आपल्याला जर रोज शक्य होत नसेल तर प्रत्येक सोमवारी आपण त्यावर रुद्र अध्याय घेऊन ते तीर्थ घरातील सर्वांना द्यायचे आहे. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक सोमवारी रुद्रयंत्रावरती रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्रयंत्रावरती रोज नियमित अभिषेक केल्याने त्याचे तीर्थ जर आपण रोज घेत असू तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. रुद्रयंत्र हे मी स्वामींच्या उजव्या बाजूला म्हणजेच तिसऱ्या पायरीवरती ठेवून घेत आहे. रुद्रयंत्र आपल्याला पांढऱ्या वस्त्रावरतीच ठेवायचे आहे आणि त्यावर रुद्रयंत्राची माळ ठेवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे भगवान शिवांचे अधिष्ठान असलेल्या या यंत्रामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते. आता यानंतर मी इथे श्रीयंत्र ठेवून घेत आहे. श्रीयंत्र हे स्वामींच्या डाव्या बाजूस तिसऱ्या पायरीवरती मी ठेवलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. कमळगट्ट्याची माळ ही 108 मण्यांची आपल्याला श्रीयंत्रावरती अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे, पण आपण रोज कमळ हे माता लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही, म्हणून त्याऐवजी कमळांच्या बियापासून बनलेली ही माळ आपण देवीला अर्पण करायची आहे. त्यानंतर आता शिवलिंगाला स्नान घालून त्याला स्वच्छ पुसून घेत आहे. शिवलिंग हे माता अन्नपूर्णेच्या उजव्या बाजूलाच आपल्याला नेहमी देवघरामध्ये ठेवायचे आहे. शिवलिंगावरती नाग कधीही नसावा. त्याचप्रमाणे नंदीसुद्धा शिवलिंगासोबत कधीच ठेवू नये. आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड ही सर्वात शेवटी ठेवण्याची प्रथा आहे, कारण महादेवांना देवदेवतांमध्ये सर्वोच्च स्थान प्राप्त आहे. त्यामुळे त्यांना देवघरात सर्वात उंच स्थानावर म्हणजेच सर्वात शेवटी ठेवण्याची प्रथा आहे. आता यानंतर इथे मी स्वामींच्या पादुका स्वच्छ पुसून घेत आहे. स्वामींच्या पादुका ह्या लाकडी असल्यामुळे त्यावर पाण्याने अभिषेक किंवा स्नान करता येत नाही, त्यामुळे त्या फक्त कोरड्या कपड्यानेच पुसून घेत आहे. आपल्याकडे जर स्वामी समर्थांच्या पादुका असतील तर प्रत्येक एकादशीला आपण त्यावरती अभिषेक नक्की करावा. पाण्याच्या सहाय्याने आपल्याला अभिषेक नाही करता येत, त्यामुळे आपण फुलाच्या सहाय्याने थोडे थोडे पाणी घेऊन पादुकांवरती अभिषेक करायचा आहे. पादुकांना नेहमी अष्टगंध लावावे. त्याचप्रमाणे इथे मी छोटा ग्लास पाण्याने भरून घेतलेला आहे, त्यावरती पिरॅमिड ठेवून घेत आहे. आपल्या घरात किंवा देवघरात पिरॅमिड ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते, त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पिरॅमिडमुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते, त्यामुळे ताणतणाव दूर होण्यास मदत होते. देवघरामध्ये पाणी भरून ठेवणे ही केवळ धार्मिक परंपरा नसून आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि शांती टिकवून ठेवण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. देवघरामध्ये जर पाण्याने भरून ठेवलेला तांब्या आपण असेल तर सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. आणि दुसऱ्या दिवशी आपण पूजा झाल्यानंतर घरात सगळीकडे शिंपडायचे आहे. त्यानंतर उरलेले पाणी आपण तीर्थ म्हणून घ्यायचे आहे किंवा इतर झाडाला कुठल्याही अर्पण करायचे आहे. त्यानंतर आता इथे देवतेंच्या प्रत्येक मूर्तीला मी अष्टगंध लावून घेत आहे. देवघरातील प्रत्येक देवतेला आपण अष्टगंध लावायचे आहे आणि देवी असेल तर देवींच्या मूर्तीला आपण कुंकू लावून घ्यायचे आहे. घराच्या मुख्य दरवाजाप्रमाणेच आपण देवघराला सुद्धा कवळ्यांचं तोरण लावायचं आहे. त्यासोबतच प्रत्येक पौर्णिमेला आपण मंगल कलश स्थापन करायचा आहे. त्यातील पाणी आपण प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलवायचे आहे. जर आपल्याला शक्य नसेल तर कुठल्याही दिवशी सकाळी लवकर उठून त्या कलशातील पाणी बदलून त्याचप्रमाणे त्यातील पानंसुद्धा तुम्ही बदलवून घेऊ शकता. आपल्या देवघरामध्ये मारुतीची मूर्ती किंवा त्यांचा फोटो यांची पूजा कधीही करू नये. आपल्या नित्यसेवेत रोज आपण स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय तरी नक्की वाचावेत. त्यासोबतच 11 माळीसुद्धा स्वामी समर्थ जप नक्की करावा. याऐवजी आपल्या घरात जे अन्न रोज शिजतं किंवा आपण जे अन्न खातो ते ते स्वामी समर्थ महाराजांना रोज आपल्याला सकाळ संध्याकाळ अर्पण करायचे आहे. एखाद्या वेळेस जर अन्न शिजलेलंच नसेल तर त्या वेळेस आपण खडीसाखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. सकाळी उठताना त्याचप्रमाणे रात्री झोपताना देखील आपल्याला स्वामी महाराजांचे स्मरण करायचे आहे. स्वामी महाराजांच्या मूर्तीला रोज नैवेद्य आरती आपण करायची आहे. स्वामी समर्थांसोबतच रोज आपण कुलदेवतेचे त्याचप्रमाणे कुलदेवीचे स्मरण नमन नक्की करावे. रोजच्या रोज आपण आपल्या घरी पंचमहायज्ञ नक्की करावा. त्यासोबतच जर आपल्याला शक्य असेल तर आपण गुरुचरित्रातील 14वा त्याचप्रमाणे 18वा अध्याय नियमित रोज पठण करावा. यामुळे घरात सुखसमृद्धी निर्माण होण्यास मदत होते. नित्यसेवेमध्ये आपण रोज श्री स्वामी स्तवन, त्यानंतर सामुदायिक प्रार्थना, ऐक्यमंत्र, त्याचप्रमाणे मंत्र विभागामधील मंत्र आपल्याला पठण करायचे आहे. त्यासोबतच गणपती अथर्वशीर्ष सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे रुद्रयंत्रावरती किंवा शिवलिंगावरती आपल्याला शिवमहिम्न प्राकृत संस्कृत यामध्ये सुद्धा आपण पठण करू शकतो. त्याचप्रमाणे रुद्र किंवा शिवकवच हे सुद्धा आपण अभिषेक करून पठण करू शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.